जय शिवराय मित्रांनो, भारतामध्ये दरवर्षी 5 एप्रिल रोजी राष्ट्रीय समुद्री दिन साजरा केला जातो. हा दिवस आपल्या देशाच्या समृद्ध समुद्री वारशाचा सन्मान करण्यासाठी आणि समुद्री क्षेत्रात कार्य करणाऱ्या लोकांच्या योगदानाची कदर करण्यासाठी पाळला जातो. हा दिवस प्रथम 1964 साली साजरा करण्यात आला. याच दिवशी SS loyalty हे भारतात बनलेले पहिले स्वदेशी जहाज 1919मध्ये मुंबईहून लंडन प्रवासासाठी रवाना झाले. या दिवसाचे महत्त्व भारताच्या समुद्रकिनारी सीमा 7500 किलोमीटरहून अधिक आहे. भारताचा समुद्री इतिहास खूप प्राचीन आहे. आपले पूर्वज कुशल नाविक आणि व्यापारी होते, जे समुद्रमार्गाने जगभर व्यापार करत असत. आजही भारताच्या एकूण व्यापारापैकी 90%पेक्षा जास्त व्यापार समुद्रमार्गाने होतो. त्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये समुद्री क्षेत्राचे महत्त्व अतिशय मोठे आहे. दरवर्षी हा दिवस एका विशिष्ट थीमसह साजरा केला जातो, जी समुद्री क्षेत्राच्या उद्दिष्टावर व समस्यावर प्रकाश टाकते. यावर्षीही नेहमीप्रमाणे समुद्री सुरक्षा, तांत्रिक प्रगती आणि पर्यावरणाचे संरक्षण या मुद्द्यावर भर दिला जाईल. या दिवशी देशभरातील विविध बंदरामध्ये आणि समुद्री संस्थांमध्ये विशेष कार्यक्रम घेतले जातात. वरुण पुरस्कार यासारखे सन्मान या क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींना दिले जातात. प्रदर्शने, परिसंवाद, जनजागृती मोहिमा आयोजित केल्या जातात, जेणेकरून तरुणांना या क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी प्रेरणा मिळेल. राष्ट्रीय समुद्री दिन आपल्याला भारताच्या गौरवशाली समुद्री परंपरेची आठवण करून देतो आणि आपले समुद्री क्षेत्र अधिक मजबूत करण्यासाठी प्रेरित करतो. हा दिवस समुद्रात कार्य करणाऱ्या सर्व नायकांना समर्पित आहे, जे कठीण परिस्थितीतही आपल्या देशाचा व्यापार पुरवठा साखळी सुरक्षित चालवतात. त्यांच्या संपूर्ण कार्याला सलाम करूया आणि भारताला एक जागतिक समुद्री महासत्ता बनवण्यासाठी एकत्र येऊया. धन्यवाद.